येते मला आधी कुंकूच लाव म्हणते. तिच्यासाठी आधीच लावलेलं बरं. छ.
कारलं केलं.
की
कारलं गोड ते जाईल, खाल्लंच नाही अजून जेवलं.
भाजी की म्हणजे असं भाजी
भाजी केलं.
काय फायदा नाही रे.
तो म्हणतच भाजी केलं.
काय सगळे घराला ना प्रतीक्षा, सगळे घराला राहिले तर किडे काही खरं नाही, बुगाच आहे. कालपासून मी लाईव्हला लई जण येणार झाले ग. गव्हात लई किडे झाले, काय करा. ए छा.
काय होते जाणून.
बटन चालूच नव्हतं. ताई दोन नंबरला लाईक केलं. ओके दादा विजू भाऊ. हो हो भाऊ, झालं जेवण. या, तुमचं झालं का जेवण? तुमचं झालं का जेवण? काय चालू आहे विजू भाऊ? ताई नाही ताई, माझे नाही झाले जेवण. अरे बापरे, दोन वाजायले, कस काय जेवले नाही? लय आवाज द्यायलाय प्रतीक्षा. हे पा चुन चुन आवाज द्यायलाय, ओळखू आलंय असं मधामधी हात की देते. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. सर्वांना नमस्कार. क्रांतिकारी जय भीम सुरेखाचा. निळा भडक जय भीम कडक. या पटापट सुरेखाच्या लाईव्हला आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.
विठ्ठल विठ्ठल दादा आलेले आहेत. ताई साहेब जेवण झालं का? तीन नंबरला लाईक डन. धन्यवाद. दादा काय चाललंय? झालं का जेवण तुमचं पण? माझं जेवण झालेलं. विठ्ठल दादा बघ नाही का आवाज द्यायचा, आवाज इतका असेल की मधामध्ये आवाज द्यायला आवाज. प्रतीक्षा आला काय?
कुठे जायला का?
पाणी म्हणून आता जरासं बसल की. ताई मी अडीच वाजता जेवतो. ओके विजू भाऊ. सकाळी नाश्ता नाश्ता केला का?
नाही, पैशासाठी मी जे मरायले तर बाहेर.
छ कपडे आले आले. नाश्ता झाला का विजू भाऊचा? छत्रपती शिवरायांचा मावळा. हाय हॅलो नमस्कार. स्वागत आहे तुमचं सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय दादा, जय शिवराय, जय भीम. हो ताई झाले. विजू भाऊ म्हणतायत हो ताई. विजू भाऊ आमच्या गावामध्ये किडा लई झालाय, काय कराव? सुरेखा कोण आहे? सुनील दादा नमस्कार म्हणायले तर विजू भाऊ बरं झालं. तायडे कोणता किडा झालाय म्हणा बाई. हो तेच करते. गव्हात किडे कोणते होतात बघा, ते झाले तर गव्हातले किडे लय झाले तर बघा काय करा.
ताई आज खूप गोड दिस. अरे बापरे, गोड दिसायले का? बरं, धन्यवाद. भावाला बहिणी छानच दिसतात. छत्रपती शिवरायांचा मावळा. हा, दोन पोती आहेत. एक फाटक मधातला आहे म्हणून वरी टाकला असेल आम्ही. आहे की त्याच्यात लई हाय. Okay okay. हा, पावडर भेटते कुठं भेटते दादा पावडर?
दुकानात भेटते ना मेडिकल मध्ये.
पावडर भेटते मग टाकाव काय की आणून?
हो,
टाकायचं पावडर, गोळ्या राहतात.
पावडर कृषी केंद्रावर केंद्रावर विचारायला होते आमच्या घरच्या माणसाला. होय बाई, नुसता आवाज द्यायला कुरकुर कुरकुर करायला. आता इथं बसलो नाही.
त्याचं सोडलं नाही ते काय नाही.
होय बापा, येतेच फाय आता इकडं.
आता काय करणार
हो.
नाही ना, अजून किती आले आताच्या आता.
प्रतीक्षा, ते फेकून येतो का बघून?
उद्या ना ते येणार ना मग.
जाऊ दे ना, काय
नाही का त्याच्यात गरम टाकतो पाणी. टाकू जाऊ दे मग गरम त्याच्यात.
बघ बघ किती
आणा ना मग गरम पाणी आणि टाका नाही तर.
हे आलं ग. हो दे थांब.
उद्या ना येईना तोपर्यंत.
तुमच्या घरचा गहू आहे का? हो हो, आमच्याच घरचा गहू आहे.
किती.
बरं झालं थोडक्यात बघ.
बरं झालं काय आवाज देऊ लागले नुसता पोत्यात. वरून आणून टाक.
आम्ही कोण्या गावचे? आम्ही नांदेड जिल्ह्यातले हाव दादा. तुम्ही कोण्या गावचे कालिश दादा? मी नांदेड जिल्ह्यातली आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातले? माय ग, लाईव्हला मस्त जमली होती माणसं.
दिवाळी करून
गेले.
बारकीला घेऊन आली होती.
दिवाळी बारकीला घेऊन आलती, आता आली कालच्या.
हो ते.
आता आली.
दोन दिवस झाला. हा,
हो
एकच आहे.
हो.
त्यांचं चालू आहे तर मग
मस्त लाईव्हला माणसं जमली होती.
त्या टोपल्यात नाही निघाली चाळीस साईज आहे.
हो. हे कसे भोकडायचे
केला का होका? मला नाही वाटते ना होका.
मग
एखाद्या एखाद्या इकडे आहे ना भोकाडे.
हो, गव्हाला असेल बाई.
हम्म, आहे.
केली ग.
हम्म.
दिसायला.
त्याच्यात जाऊन बसतात.
परत दिवाळी झाल्या. काय छोटी मम्मी ते
धमा पप्पा म्हणला म्हणते लेकरायला छोटी मम्मीला नांदेडूनच कपडे घ्या पाठवून देतो आणि छोटी मम्मी येते मग या मिळून. कवा येणार आहे म्हणून तुला फोन लावणार आहे म्हणून.
मला मला सांगलं मला सांग.
हम्म. चांगले नसतील देतील पैसे जाऊन घेऊन म्हणतील.
ते लांब
होय, काल फाटकी होती.
ते मस्त असं
लई झालं ग माहे.
इकडे हेच चालली बाई.
हो, लई झालं ग माहे वनवास. आपल्या गव्हायचा ग माहे लई वनवास झाला बाई, आता काय करा.
इकडे ये ना झाली.
हा.
घरात तरी कसं कळालं त्याला? इकडे पाणी ना झाली एक नाही बघा ना.
हो, फाय ना कोणीकडे एक एक नाही, हा डायरेक्ट घरातच धरायले.
हा, घरात चालली काय?
<laughs>
बघा ना, इकडे येवा ना, इकडे येवा ना.
इकडे इकडेच पळाली.
तिकडेच पळाली की बघा ना.
काय होय की बाई त्याची शाळा आपल्याला कळेना.
इकडे या ना, तसं घरात तरी तसं इकडे बी या ना.
प्रतीक्षा आहे, पाय पाय पाय. अं? वरी चालली घराला घरा घराला ते पक्क मी नाही आले ना इथे. नाही ग, चिक्की असला तर आणून देत होता ग माझ्या औषध मग.
आता कोण नाही का भैया गे असेल तर आणून देईल ना. एवढं नाही ते
काय होती ना म्हणतात लोक आपण
किडा लागल्या काय फरक पडणार काय नाही.
चालत किती चालायला बरं.